हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. आज अक्षय तृतीया आहे. बाप्पू इथं साबणा लावते, तर हे बसला इथं आणि इथं बाल्या, पिवडी, सुजल पण आहे. आणि मी आता नाही का भजे करणार आहे, कुरडया तळणार आहे. आता नाही का इथं भज्याचं करून ठेवलेलं आहे, भात पण करून ठेवलेला आहे. इथं तेल तापाय ठेवलेलं आहे भजे आणि कुरडयासाठी. हा का?
तेल नितळून दे चांगलं आणि ते परत ते टाक. तेल तापलंच नाही. तेल तापलं काडी टाकून बघावं लागते इतकी नख बरोबरची काढते पुढे.
इथं मी भजे करते. आता एक टाकून बघते तेल तापलंय का, तर तापलेलं आहे तेल. आता कुरडया भजे करून झालेले आहेत आणि आमटी वाढायला टाकलेली आहे आता. आता मस्त अशी रांगोळी काढते मी. भजे, कुरडया, भात वगैरे झाला. फक्त आता आमटी कढाई टाकलेली आहे आणि झालं. मग पोळ्या करून गुळवणी करायची फक्त. आता इथे मी रांगोळी काढते.
खालीच काढतो फुले खाली चांगला.
अशी मी रांगोळी काढलेली आहे. मला रांगोळी जास्त येत नाही. इथं आयांचा फोटो आहे.
स्वयंपाक नको करू, मामाला लावून द्या, तुम्हाला तुम्ही जेवा.
आता फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत, आता बाकी सगळं झालंय. आणि नैवेद्य दाखवून ते माणसं जेव्हा येतात ना त्यांना जेवण घालून मग जेवण वगैरे करायचं आहे. हे इथं जेवायला आलेले इथं हे दोघं आलेले आहेत, नवरा बायको.
दूध काय टाकलं?
कितीला दिली आता? 12वे झाले.
सांगायला पाहिजे.
तिथे पिवडी आलेली आणि पिवडीला गप्पा हाणतात बप्पू मी सगळेच. खूप कॉमेडी आहे पिवडी.
तुझं काय नाव आहे?
काहीच नाही.
आणि तुझं नाव काय आहे?
काहीच नाही.
एक
एक
दोन
नाही म्हणते.
म्हणता येत नाही? कसं काय म्हणता येत नाही? का म्हणताची करती म्हण ना.
नाही म्हणते.
बर एक
मला म्हणते.
कस काय नाही म्हणता येत? आणि बाल्या कुठे गेला?
बाळा घरी आहे.
काय करतोय?
काहीच नाही.
आणि तू जेवली का? आणि काय काय खाल्लं?
काहीच नाही, आम्ही काहीच नाही केलं.
कस काय काय केलं नाही? भाजी काय केली ती? कस काय नाही?
आम्ही
काय केलं ते खाली नीट इथे बसून मांडी घालून बसून काय केलं तुम्ही आज जेवायला?
काहीच नाही, भाजी.
कशाची भाजी?
वांग्याची.
कशाची भाजी केली ती?
वांग्याची.
वांग्याची? अजून काय केलं खरं सांग.
काहीच नाही.
पोळ्या.
पोळ्या.
अरे सर भोये.
भजिया केलं का? अजून काय केलं?
कुरडया.
भाकऱ्या.
भाकऱ्या, कुरड्या, अजून?
अजून चपाती.
चपाती, अजून?
पोळी.
पापड.
आमरस, श्रीखंड.
केलता मी.
सगळंच केलं का?
हा.
बरं, कोण कोण जेवलं?
मी, पप्पा.
बापा दोघंच जेवला तू? वा वा वा.
मी मोबाईल बघितला.
आणि तो आता कितवीला आहे?
5 रुपयाला.
5 रुपयाला आहे. 5 रुपयाला आहे.
तर पिवडी मस्त गप्पा मारल्या आणि हा अक्षय तृतीयेचा वाटलं ते कमेंटमध्ये नक्की बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.
आणि बरं आहे का मग? कसं काय चाललंय?
बाय.
हा.